नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी मिळणार मोठी घोषणा केलेली आहे शेतकरी मित्रांनो. ते आपण कधी मिळणार याची तारीख बी फिक्स झालेली आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. सध्याची चर्चा राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढील हप्त्याची किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टीमुळे आणि पूर राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या आर्थिक मदतीची शेतकऱ्यांना त्वरित गरज आहे शेतकरी मित्रांनो. इतर राज्यांना मदत. यापूर्वी हिमाल हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड, पंजाब आणि जम्मू काश्मीर या चार राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांचे आश्वासने स्वरूपात पीएम किसान योजनेचे वितरण करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्राची मागणी. महाराष्ट्रातील नुकसानीचे परिणाम इतर राज्यापेक्षा कितीक जास्त असतानाही केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील सुमारे ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना अराउंड हप्ता वितरण करण्याचे कोणतेही स्पष्ट संकेत किंवा तारीख अपघात देण्यात आलेली नाही शेतकरी मित्रांनो. निवडणूक आणि आचारसंहिता. बिहारमध्ये सध्या निवडणूक सुरू असल्याने आचारसंहितेमुळे दिवाळीपूर्वीच हप्ता वितरण होण्याची शक्यता कमी दिसत आहे. संभाव्य तारीख. सध्याच्या परिस्थितीनुसार पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता चौदा नोव्हेंबर पर्यंतच वितरण करण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला काय वाटेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हप्त्यासाठी आवश्यक असणारे पातळी प्रक्रिया बदल. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी केंद्र सरकारने काही महत्त्वपूर्ण पातळीवर प्रक्रिया सुरू केलेली आहे शेतकरी मित्रांनो. संशयास्पद लाभार्थी. देशभरातील सुमारे ब्या एकोणतीस लाख ते छत्तीस हजार लाभार्थी संशयास्पद म्हणून पातळीवर अंतर्गत घेण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. पातळीचे कारण एकच कुटुंबातील दोन लाभार्थी, पती आणि पत्नी दोघेही लाभ घेत असल्याचे. संयुक्त कुटुंबातील एकच कुटुंबातील, उदाहरणार्थ विवाहित सदस्य, एकापेक्षा जास्त लोक लाभ घेत असतील. पीएम किसान योजनेची कुटुंबातील संख्या. पीएम किसान योजनेनुसार कुटुंबातील व्याख्या पती आणि पत्नी, अठरा वर्षाखालील विवाहित मूल मुलं आणि इतर मर्यादित आहे. आवश्यक कारवाई. अशा संशयास्पद लाभार्थ्यांना फिजिकल व्हेरिफिकेशन करणे बंधनकारक आहे शेतकरी मित्रांनो. बँक खाते आधार कार्डची लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ही के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे पण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ही प्रक्रिया ओ टी पीद्वाराही करता येते शेतकरी मित्रांनो.
शेतकऱ्यांचे आवाहन. वर्तमानपत्रानुसार किंवा माध्यमातून या आठवड्यात येणारे, पुढील आठवडे येणार अशा बातम्या येत असल्या तरीही शेतकऱ्यांना अपघात अधिकृत तारीख जाहीर झालेली नसल्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. शेतकऱ्यांना फक्त आधार लिंक आणि ई के वाय सी यासारख्या आवश्यक कामे पूर्ण करावे. पुढील मदत पीएम किसान हप्त्याचा वितरणाबद्दल किंवा राज्य सरकारने जाहीर केलेले कोणतेही नवीन माहितीबद्दल अधिकृत अपडेट येताच मी तुम्हाला नक्कीच माहिती देईल. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.